कुठं पलीकडे तिथं की. म्हणजे हाय गिअर म्हणजे high speed. One two three four reverse. हे गिअरची माहिती दिलेली आहे, इथं बघू शकताय तुम्ही. हे रिव्हर्स गिअर आहे. खाली पहिला, दुसरा, मध्ये टाकून तिसरा, तसंच खाली चौथा, चार गिअर. ही डिझेल आहे, डिझेल काटा, स्पीडोमीटर काटा, बॅटरी. आणि ही गाडी किती किलोमीटर पळाली रनिंगचं, काय प्रॉब्लेम आला तर हे दाखवतं. ऑइल वगैरे कमी असलं. बरेच ट्रॅक्टर नवीन फॅसिलिटी चांगलं आहे. इंडिकेटर आहे, डावा उजवा, चार इंडिकेटर आहे. इथं लाईट सिस्टीम आहे. हे स्टॉप, स्टॉप याने की ओढून धरायचं बंद, चावी स्टार्ट. घेर सिस्टीम ही बघा, हे जुन्या पद्धतीचं घेर सिस्टीम आहे. हे उचलायचं खाली वर. इथं हँड ब्रेक केला मित्रांनो, असा हँड ब्रेक लागला, हँड ब्रेक काढला. ही चार घेरचं आणि ही लो घेर, हाय घेर. ज्या टायमाला म्हणजे लोड वगैरे असेल आणि घाट सक्सेस वगैरे असला तर त्या ठिकाणी लो घेरचा वापर करायचा. त्या यंत्रणा बॅटरीची सिस्टम चांगली लावलेलं आहे, पेटी केलेलं आहे.
आणि सायलेन्सर
आहे ते एका साईडला आहे ते मित्रांनो, त्याच्यामुळे बरंच वाटतंय चालवायला. बघा समोर स्पष्ट दिसतंय सगळं.
पण हे पण अडथळा येतोय, हे पण एका साईडला पाहिजे होतं.
खरं म्हटलं तर
म्हणजे पुढचं सगळं समोर समोर स्पष्ट दिसतं
दिसतंय ना, आरसा एकदम बेस्ट बसवला त्यांनी, जसा पाहिजे
आपल्याला तसं त्या पद्धती. आणि
ड्रायव्हरसाठी बघा पायंडा ही नवीन पद्धतीचं केलेला आहे नवीन. इथं धरायसाठी बघा, तर धरून आपण चढू शकतो. इथं पेटी केलेलं आहे आपल्याला पाण्याला वगैरे पाणी चुवायला पाण्याची पेटी आहे आणि कापड पण ठेवलेलं आहे पुसायचं. चला तर पाणी पिऊया आपण थोडं.
टोपण पडलं. पाणी सुद्धा मित्रांनो आम्ही
बिसलेरी पितोय.
हो का.
असं तर एवढ्या हातासाठी.
वर बघाई मला कसलं सूर्य आलाय. किती बारकं दिसतोय लागा ते मंदिर. बोर्डर बसली टाकी दिसली का?
कुठलं? हा होय की. तिथलं दिसतोय ना
असं सरळ इकडे बघ, आयट दिसतोय वाटतं. कसलं आयट कॉलेज
नाही.
ही बिल्डिंग पुढची.
हा हा हा.
सरळ उंच दिसते माग.
हम्म.
हो.
मित्रांनो इथून बघा बोर्डर वस्ती दोघा तिथलं दिसतंय, तिथलं मंदिर पण दिसतंय खंडोबाचं. पाण्याची टाकी पण दिसतंय
आहे का? छोटंसं मंदिर आहे.
आपल्या आयफोनला एवढी झूम क्वालिटी नाही, नाही तर मग दावलं असतं लय झूम करून. आकाशात पण बघा किती उडतोय एकच आहे.
नारायणाला मी पाहू.